तर yes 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 okay. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर बरीच मुलं जॉईन झालेली आहेत, होत आहेत. तर एक रिक्वेस्ट आहे, सुरू होता होता आजची चर्चा सुरू होईलच, परंतु ज्यांनी अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नाही तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करून आपण आपल्या आजच्या या चर्चेची सुरुवात करूयात. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का तर आम्ही चेक करतो. येस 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 माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. आज तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. एकंदरीत दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे एक तर खुशखबर आहे की सर्वांना माहिती आहे की आपलं ॲप सुरू झालेलं आहे. आपण Creative Math Marathi हे आपलं ॲप प्ले स्टोअरवरती सुरू केलेलं आहे. त्या ॲपवरती आपण एक गणिताचा कोर्स बनवलेला आहे. जर तुम्ही कोणी अजून ते ॲप जर का डाउनलोड नसेल केलं तर डाउनलोड करा आणि डाउनलोड करून त्यावरती जो कोर्स बनवलेला आहे गणित भाग एक आणि दोनचा तो तुम्ही परचेस करू शकताय. आणि त्याच्यावरती आपण दररोज एक एक व्हिडिओ अपडेट करत असतो आणि आठवड्यामधून सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे चार दिवस लाईव्ह येत असतो. बोर्डाची परीक्षा येईपर्यंत आपण जास्तीत जास्त लाईव्ह सेशन त्या ॲपवरती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षा जवळ आलेली आहे. साधारणतः खूप कमी दिवस राहिलेले आहेत. आजची तारीख दोन तारीख आणि एक तारखेला पेपर, म्हणजे साधारणतः अठ्ठावीस दिवस आपल्या हातामध्ये आहेत आणि या अठ्ठावीस दिवसांमध्ये आपल्याला परीक्षेची तयारी करायची आहे. मित्रांनो बघा, बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे बऱ्याच मुलांना असं वाटत असेल की बाबा काय होईल आमचं, म्हणजे साधारणतः खरंच आम्ही पास होऊ का, खूप सारी अडचण आहे, आमचा हा अभ्यास झाला नाही आहे, तो झाला नाही आहे, हे राहिलं आहे, ते राहिलं आहे, हे डिप्रेशन, हे टेन्शन येतं. आणि काही मुलांचा ऑलरेडी अभ्यास झाला असेल तर ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांनी नेमकं काय करायचं आणि ज्यांचा अभ्यास राहिला आहे त्यांच्यासाठी त्यांनी नेमकं कुठलं प्लॅन केलं पाहिजे, त्या मुद्द्यावरती मित्रांनो आपल्या या आजच्या च व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. त्यामुळे सगळे मुद्दे खूप इम्पॉर्टंट आहे. आजची जी चर्चा आहे ती खूप महत्त्वाची आहे. बघा मित्रांनो, जे झालं नाही त्याचा जास्त विचार करू नका, जे झालं आहे त्याचा विचार करा. कुठला अभ्यास तुमचा झाला आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे, कुठला राहिला आहे त्याचा विचार नका करू. जो झाला आहे त्याचा विचार करा आणि त्याच्यामधून आता काय करायचं आपल्याला, आता आपण कुठला अभ्यास केला पाहिजे त्यावरती आपण विचार करून थोडंसं पुढे गेलं पाहिजे. तर त्या अनुषंगाने <laughs> एकाने विचारता अर्जुन म्हणतो की कॉपी कशी करावी. मित्रांनो, कॉपी कशी करावी हे काही तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तर बऱ्याच मुलांना बऱ्याच वेगवेगळ्या ट्रिक माहीत असेल की कॉपी कशी करायची, त्यावरती मी काय जास्त आता बोलणार नाही आहे. पण शक्यतो कॉपी करू नका, अभ्यास करून गेलेलं नेहमीच चांगलं, कॉपीच्या भानगडीत आपण पडायचं नाही आहे. तर आज शक्यतो मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला परीक्षेच्या अनुषंगाने कुठले प्रश्न पडलेले आहेत तर ते प्रश्न तुम्ही विचारा, तुमच्या प्रश्नांची मी उत्तरं आज देईल. ओके, सायन्सचा स्टडी डोकं लावून करायचा. अरे बापरे, सायन्सचा स्टडी कसा करायचा, डोकं लावून करायचा. अरे बापरे, सायन्सचा अभ्यास कसा करायचा. बघा, विज्ञानचा अभ्यास म्हणा किंवा कुठल्याही विषयाचा अभ्यास, करत असताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण कन्सेप्ट समजून घेतल्या पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, आपण कन्सेप्ट समजून घेत नाही, आपण पुस्तक वाचत नाही. तर पुस्तक वाचणं गरजेचं आहे. पुस्तक वाचत असताना पुस्तकामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे, महत्त्वाचे गुणधर्म, महत्त्वाचे नियम जे तुम्हाला दिसतील त्या नियमाच्या खाली तुम्ही लाईन मारणं गरजेचं आहे. आता मी आपल्या ज्या काही नोट्स आहेत विज्ञानच्या त्या लवकरच मी आपल्या वेबसाईटवरती आणि आपल्या ॲपवरती तुमच्यासाठी देतो, जेणेकरून त्या नोट्सचा अभ्यास तुम्हाला करता येईल. तर एक विद्यार्थी म्हणतो की टाईम टेबल बनवून द्या. मित्रांनो बघा, आता टाईम टेबल नेमकं आता कसं बनवायचं ते त्याच्यावरती थोडंसं आपण बोलू वाटलंच तर बरेच मुलं म्हणतात की सर आम्हाला टाईम टेबल बनवून द्या, तर त्या टाईम टेबलवरती थोडीशी चर्चा करू. चला, एखादी विषय काढला आहे तर आपण त्या टाईम टेबलवरच आता चर्चा करू थोडीशी. बघा या ठिकाणी आता एक टाईम टेबल बनवत असताना मित्रांनो तुमच्यानुसार तुम्हाला टाईम टेबल बनवायचं. आता माझ्याकडे आठवडे बाकी आहेत चार, बरं का, आता चार आठवडे बाकी असतील. आता जर आपल्याकडे चार आठवडे बाकी आहेत, चार आठवड्यामध्ये मित्रांनो आपल्याला चार आठवड्यामध्ये निदान चार रिव्हिजन झाल्या पाहिजेत. आता चार आठवड्यामध्ये आताचा काळ आहे रिव्हिजनचा, म्हणजे आता नेमकं काय केलं पाहिजे. आता प्रत्येक विषयाची स्ट्रॅटर्जी वेगळी आहे, गणिताचा अभ्यास करण्याची स्ट्रॅटर्जी वेगळी आहे. मी सध्या म्हणतो की सांगतो तुम्हाला गणिताचा अभ्यास करायचा कसा करायचा. ओके, तर त्याच्या अगोदर टाईम टेबल बनवत असताना आपण कुठली काळजी घ्यायची, टाईम टेबल बनवत असताना आपण कुठली काळजी घ्यायची. टाईम टेबल बनवताना बघा ना, म्हणजे काळजी कुठली घ्यायची, प्रत्येकाचा टाईम टेबल वेगळा असेल, प्रत्येक जणांची शाळेचा टाईम वेगळा आहे, प्रत्येक जणाच्या क्लासचा टाईम वेगळा आहे. काही मुलं क्लासला जात नाही, त्यांचं तर भारीच काम आहे, कारण त्यांना सेल्फ स्टडीसाठी खूप वेळ मिळेल. मग आपण टाईम टेबल नेमका कसा बनवला पाहिजे? सगळ्यात पहिली गोष्ट तुमच्याकडं तुमची शाळेचा टायमिंग काय, त्याच्या अगोदर तुम तुम्हाला वेळ किती मिळतो बाबा. समजा एखाद्या विद्यार्थ्याचा शाळेचा टायमिंग बारा ते पाच आहे, आपण असं समजू बाबा बारा ते पाच शाळेचा टायमिंग आहे, म्हणजे त्याच्याकडे सकाळी आणि अर्धा तास समजा तो साडे अकराला घरामधून निघतो, म्हणजे सकाळचा त्याच्याकडे साडे अकरापर्यंतचा वेळ आणि घरी तो साडेपाच वाजता येतो. बघा याच्यामध्ये तुम्हाला सात तास झोप पाहिजे, मिनिमम सात तास, सात ते सहा ते सात तास तुम्ही झोप घेतली पाहिजे. आता म्हणजे सात तास जर झोप म्हटली तर समजा जर हा पोरगा जर का अकरा वाजता झोपला, अकरा ते एक एक्झाम्पल सांगतोय मी, असंच टाइम टेबल बनवायचं असं नाही, प्रत्येकाने आपापली वेगळी वेगळी स्ट्रॅटजी वापरायची आहे. ओके, समजा अकरा ते बारा, एक दोन सहा वाजेपर्यंत समजा झोपला एखादा मुलगा, किंवा दहा ते पाच. ओके, म्हणजे सकाळी त्याच्याकडे बघा सहाला झोपला म्हणजे सहाला तो उठला आणि अकराला तो झोपणार आहे. ओके, आता सहाला उठल्यानंतर सहा ते साधारणतः साडे सहा ते सहा पंचेचाळीसपर्यंत आपलं सगळं आवरलं पाहिजे. आणि सहा पंचेचाळीसपासून बरं का तुमच्याकडं सहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून जवळपास साडे अकरापर्यंत, म्हणजे सहा नंतर सात आठ नऊ दहा अकरा जवळपास मित्रांनो पाच तास आहेत. चार तास पकडा, मधला जर ब्रेक पकडला सहा पंचेचाळीसपासून समजा समजा सहा पंचेचाळीस ते अकरा तीस, अकरा किंवा सव्वा अकरापर्यंत पकडा, सव्वा अकरापर्यंत त्यांनी समजा अभ्यास केला बरं का, सव्वा अकरा बघा सहा पंचेचाळीस ते सात पंचेचाळीस एक तास, आठ पंचेचाळीस दोन तास, नऊ पंचेचाळीस तीन तास, दहा पंचेचाळीस चार तास, म्हणजे साडेचार तास आहेत मित्रांनो. किती तास आहे? साडेचार तास इथं मित्रांनो आपल्याकडे आहेत. तर माझं एक मत आहे, आता सध्याच्या ह्या साडेचार तासाचा अभ्यास तुम्ही सेल्फ स्टडीसाठी द्या, सेल्फ स्टडी.
ओके, सेल्फ स्टडी म्हणजे स्वतःचा अभ्यास करण्यासाठी या साडेचार तासाचं एक वेगळं नियोजन तुम्ही केलं पाहिजे. ते कसं करायचं ते सांगतो. आणि संध्याकाळी साडेपाच ते जवळपास साडेपाच ते समजा सहा वाजेपर्यंत आला तो, सहा वाजता त्याचं आवरलं तर जवळपास सहा ते सात आठ नऊ दहा असे चार तास आहे. त्या चार तासामधलं एक तास जेवण वगैरे किंवा दोन तास गेले इकडं तिकडं, म्हणजे संध्याकाळचे समजा तुम्ही दोन तासच तुमच्याकडे आहेत. मग संध्याकाळच्या दोन तासामध्ये काय करा, जो शाळेमध्ये जो तुम्हाला होमवर्क दिलेला आहे, तुमचा शाळेचा जो होमवर्क बाकी असेल किंवा शाळेचा जो गृहपाठ बाकी असेल त्याचा त्याचा विचार करा. हे साडेचार तास आहे, त्याचं नियोजन तुम्ही करा व्यवस्थित. या साडेचार तासाचं नियोजन करा आणि रोज चार ते पाच तास आता तुम्हाला अभ्यासाला तुम्ही दिला पाहिजे साधारणतः. ओके, आणि त्या चार पाच तासामध्ये पण तुम्ही विषयाचं विभाजन करा. आता मला काय वाटतं बघा, या चार पाच तासाचं रिव्हिजनचं टाइमटेबल तुम्ही कसं करू शकता बघा. मी तुम्हाला देतो दोन दोन गोष्टी देतो. एक सकाळचं सत्र देतो, सकाळचं सत्र आणि एक संध्याकाळचं सत्र. ओके, सकाळ आणि एक संध्याकाळचं सत्र. ओके, म्हणजे सकाळी अभ्यास करायचा दोन तास, संध्याकाळी दोन तास, किंवा सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास जर तुम्ही सेल्फ स्टडी केली, असा सुद्धा हा दुसरा प्लॅन, बरोबर. मग इथं काय करायचं, सोमवार आहे तुमच्याकडं, सोमवारी, मंगळवारी, त्याच्यानंतर बुधवारी, त्याच्यानंतर गुरुवारी, त्याच्यानंतर शुक्रवारी, त्याच्यानंतर शनिवारी. आता रिव्हिजन कशी करायची ते सांगतो तुम्हाला, याची रिव्हिजन रिव्हिजनचा टाइमटेबल सांगतो. आता सगळा वेळ जो आहे ना तो रिव्हिजनचा आहे आणि बोर्डाच्या तयारीचा आहे. तर तुम्ही एक काम करा, रिव्हिजन करताना सकाळचा जो वेळ आहे ना सकाळचा तो भाषा विषयाला द्या. मग तुम्ही काय करा, रिव्हिजन कशी करा की सोमवारी आहे ना सकाळी मराठीची रिव्हिजन करा. ओके, मराठी आणि मराठी दोन विषयाची, आणि संध्याकाळी गणिताची रिव्हिजन करा, गणित आणि गणित, ठीक आहे, गणित भाग एक दोन वगैरे असं करा. बुधवारी काय करा तुम्ही, बुधवारी तुम्ही हिंदीची रिव्हिजन करा, हिंदी, ओके, हिंदी सकाळीचा हिंदी, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही विज्ञानचा अभ्यास करा, विज्ञान आणि विज्ञान, म्हणजे दोन दोन तास द्या, सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास. त्याच्यानंतर इथं शुक्रवारी तुम्ही काय करा, इंग्रजीचा इंग्रजीला वेळ द्या, शुक्रवारी इंग्रजी आणि इंग्रजी, सकाळी इंग्रजी द्या आणि संध्याकाळी तुमचा इतिहास समाजशास्त्र द्या, समाजशास्त्र, एक दिवस इतिहास करा, एक दिवस इतिहास राज्यशास्त्र आणि एक दिवस भूगोल करा. असा तुम्ही जर टाइम टेबल बनवला तर इथं बघा ना तुम्हाला प्रत्येक विषयाला वेळ मिळतोय. आणि या वेळांमध्ये काय करा, सकाळचे जे दोन तास आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती भर दिला तरी चालेल. म्हणजे सकाळी काय करायचं, दोन दिवस मराठीची प्रश्नपत्रिका सोडवा. मी तर म्हणतो भाषा विषयांचा अभ्यास करताना पुस्तकं आता बाजूलाच ठेवा. भाषा विषयाचा अभ्यास करताना पुस्तकाची जास्त हे करू नका, प्रश्नपत्रिका सरावांवरच भर द्या, प्रश्नपत्रिका सरावांवरच भाषा विषयांचा भर द्या. आणि मला तर वाटतं यांचा सुद्धा याच्यासुद्धा तुम्ही प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा किंवा प्रकरणांचा अभ्यास करा संध्याकाळच्या वेळामध्ये. दोन दिवस गणित, दोन दिवस विज्ञान, दोन दिवस समाजशास्त्र. आता याच्यामध्ये एक रविवार तुम्हाला मिळतोय. रविवारी काय करा माहिती आहे का, रविवारचा जो वेळ, आता हे तीन आठवडे तुम्ही करा, चौथा आठवडा जो आहे तो तुम्हाला मराठीलाच जाईल आणि रविवार जो मिळतो त्या रविवारामध्ये जो अवघड विषय तुम्हाला वाटतोय, ज्या विषयाचा अभ्यास खूप मागं राहिलेला आहे त्याच विषयावरती फोकस करा. वाटलंच तर अर्धा दिवस गणित, अर्धा दिवस विज्ञानला द्या, दोन विषय अवघड जात असेल तर. म्हणजे रविवारचा वेळ जो विषय अवघड जातो त्याला द्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं टाइम टेबल एक बनवू शकताय. ओके, प्रत्येकजण आपापला एक वेगळं टाइम टेबल बनवू शकता, तर तुम्ही तुमचं हे टाइम टेबल बनवू शकता. ओके, आता याच्यानंतर अजून बघूयात काय बाबा मुलांच्या प्रतिक्रिया आहेत, कोणाचे काय प्रश्न आहेत. तर तुमच्या प्रश्नांवरती आता थोडीशी चर्चा करूयात. अजून कोण बाबा काय प्रश्न विचारतात ते बघूयात आपण. इथं प्रश्न आहेत या ठिकाणी बरं का. तर यानंतर <clears throat> yes, मोये मोये नाही झाला पाहिजे पेपर. अरे बापरे, अरे मोये मोये, हा हा लेक्सिना, ओके ओके ओके. कच्चे काम पेपरमध्ये कुठे करा? कच्चं काम शक्य होतं ना पेपरच्या मागं, शेवट सगळ्यात मागे जे पान असतं पेपरचं, पेपरचं सगळ्यात मागचं जे पान आहे त्या मागच्या पानामध्ये तुम्ही एकंदरीत ते काम करा, कच्चं काम मागच्या पानावर, सगळ्यात शेवटच्या पानावर कच्चं काम करा असं माझं मत आहे या ठिकाणी. ठीक आहे, येस. अजून बघूयात कोणाचा काय प्रश्न आहे. येस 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 येस, बघा या ठिकाणी अजून इंग्लिश व्याकरणांवरती व्हिडिओ टाका. ओके, इंग्रजी व्याकरणावरती पण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल, काय हरकत नाही. इंग्लिश व्याकरणावरच्या व्हिडिओ मित्रांनो बनवूयात. आता या ठिकाणी बघू अजून कोण आहे. तेजसचा प्रश्न आहे की मॅथ्स टू आणि सायन्स एक डोक्याच्या वरून जातं. मित्रांनो टेन्शन घ्यायचं नाही, जो विषय डोक्याच्या वरून जायचं जातो त्याला डोक्याच्या आतमध्ये कसा घ्यायचा याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो बघा, समजा तुम्हाला समजा तुम्ही म्हटलात गणित दोन डोक्याच्या वरून जातो, ठीक आहे जातो. आता समजा गणित दोन जर का एखाद्याच्या डोक्याच्या वरून जात असेल तर त्यांनी काय करायचं, गणित भाग दोन मध्ये पण पास होण्यासाठी काय करू शकतो सांगतो तुम्हाला. गणित दोन, गणित भाग दोन मध्ये बघा एक भौमितिक रचना, किती सोपं प्रमा प्रकरण आहे माहिती आहे का तुम्हाला? भौमितिक रचना हे खूप सोपं प्र प्रकरण आहे. या प्रकरणावर सात मार्कांचे प्रश्न विचारले जातात बोर बोर्डाच्या परीक्षेवर. म्हणजे हे सात मार्क तर तुमच्या हातात आहेत, सात मार्क रचना, त्याच्यानंतर तीन मार्क प्रमेय, हे दहा मार्क तुमच्या हातातले आहेत, हे दहा मार्क तुमच्या हातातून जाऊ शकत नाहीये. ओके, त्याच्यामुळे हे दहा मार्क तुमच्या हातातले आहेत, हे दहा मार्क अजिबात सोडायचे नाहीये. आणि त्याच्यानंतर एक त्रिकोणमिती एक प्रकरण आहे, ते जरा थोडंसं सोपं आहे, त्याचा जर तुम्ही नीट अभ्यास केला तर त्रिकोणमिती. आणि त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा जो असतो ना तो आठ मार्कांचा असतो. बघा प्रश्न पहिला दुसरा आठ मार्काचा. तुम्हाला जर भूमिती अवघड जात असेल, गणित भाग दोन अवघड जात असेल तर त्यांनी काय करायचं माहिती आहे का, जुन्या तीन प्रश्नपत्रिका घ्यायच्या, तीन ते चार, आणि त्याच्यातला फक्त प्रश्न क्रमांक पहिला सोडवा सुरुवातीला. आणि प्रश्न क्रमांक पहिला किती मार्काचा असतो, आठ मार्काचा असतो, जेणेकरून तुमची आठ मार्कांची तयारी होईल. किंवा पहिला आणि दुसरा तयार प्रश्न सोडवा, फक्त पहिला आणि दुसराच प्रश्न सोडवा, बरेचसे प्रश्न रिपीट होतात, म्हणजे तिथं तुम्हाला आठ ते दहा मार्काची तिथं तुमची तयारी होईल. बरं समजा तिथं दहा मार्काची तयारी झाली, परत सात मार्क तुमचं भौमितिक रचना प्रकरणाला आहे त्याची तयारी करा, आणि तीन मार्क प्रमेय, इथंच तुमचे वीस मार्क झाले, म्हणजे तुम्हाला पास व्हायला काय एवढा विषयच नाही.
म्हणजे जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही भूमितीमध्ये. पाच आहे, अवघड जातोय अवघड जातोय, अवघड अवघड करून डोकं फोडत नाही बसायचं. काय होतं, अवघड अवघड केलं की मग ते आपल्याला अवघडच वाटतं, ते आपल्याला आयुष्यात कधी सोपं सोपं जाणार नाही, ते आपल्याला आयुष्यभर अवघड वाटणार आहे. बी पॉझिटिव्ह, प्रत्येक गोष्टीकडे आपण पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे, सकारात्मक दृष्टीने बघितलं पाहिजे. जर सकारात्मक दृष्टीने बघितलं तरच आपल्याला मार्क मिळतील, जर सकारात्मक दृष्टीने नाही बघितलं तर तो पेपर आपल्याला अवघडच जाणार आहे. पॉझिटिव्ह तुम्ही ज्या दृष्टिकोनातून पेपरकडे बघताय त्या तसा तो पेपर जाणार आहे. त्याच्यामुळे पेपरकडे आपल्याला सकारात्मक दृष्टीने बघितलं पाहिजे, विज्ञान पण आणि गणित पण या दोन्ही पेपरांकडे. ओके, येस. अजून बघूयात कोणाचा बाबा काय विषय आहे. येस, सराव पेपरचा अभ्यास करायचा की रिव्हिजन? मित्रांनो बघा, रिव्हिजन म्हणजे काय करा, आता सध्या प्रश्नपत्रिका सराव जास्तीत जास्त करा असं मला वाटतंय. भाषा विषयांचा तर प्रश्नपत्रिका सरावच करा आणि गणित आणि यांसारख्या विषयांचा प्रश्नपत्रिका तर सोडवाच, पण त्याचबरोबर इतरही वेगळ्या प्रकारची स्ट्रॅटजी तुम्ही वापरू शकता, त्याच्यावरती आपण नंतर चर्चा करूयात प्रत्येक विषयाची ज्यावेळेस रिव्हिजन घेईल त्यावरती. ओके, इंग्लिश रायटिंग स्किल कसं पूर्ण करायचं बघा, इंग्लिश रायटिंग स्किलवरती पण आपण चर्चा करू. इंग्लिश रायटिंग स्किलवरती काय थोडंसं नियोजन केलं पाहिजे. प्रत्येक समजा तुम्हाला लेटर रायटिंग लिहायचं असेल तर लेटर रायटिंगचा तो मायना जो आहे तो समजून घेतला पाहिजे. ज्याला पत्र पाठवायचं त्याचं पत्ता, नाव, गाव, त्याच्यानंतर सुरुवातीला काय आपण सुरुवात कशी केली पाहिजे, त्या पत्राचा फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक न्यूज रायटिंग पण असते, त्याच्यानंतर इथं व्हर्बल टू नॉन व्हर्बलचा सोपा प्रश्न असतो, ट्रान्सलेशनसारखा एक सोपा प्रश्न असतो, बराचसा सोपा भागसुद्धा आपल्याकडे असतो इंग्लिशमध्ये, तर त्याच्याकडे पण आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. गणित बघा दोनमध्ये आठवा धडा अवघड आहे आणि दोनमध्ये आठवा, आता गणित भाग दोनमध्ये आठवा धडा अवघड आहे आम्ही तर आपला म्हणतोय, पण गणित दोनमध्ये तर सातच धडे आहेत, हा आठवा धडा कुठून आला तो मला जरा मोठा प्रश्न पडलेला आहे. Yes, okay. इतिहासाचा अभ्यास कसा करू? मित्रांनो इतिहासाचा अभ्यास करत असताना आता आपल्याला इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला असं नाही बघायचं की पाठांतर नाही, समजून घेणं घेऊन पुढे जाणं खूप गरजेचं आहे. ओके, जे काही मागे आता बघा ना, स्वाध्यायावरती थोडंसं लक्ष द्या आणि तुम्ही असा अभ्यास करा. इतिहासाचा अभ्यास करताना पहिले काय करा, सगळ्या प्रकरणांच्या रिकाम्या जागा करा, सगळ्या प्रकरणांच्या जोड्या लावा करा, नंतर सगळ्या प्रकरणांची कारणे द्या करा. जर असा अभ्यास केला स्ट्रॅटर्जीने तर कदाचित तुम्हाला चांगले मार्क पडू शकतात किंवा थोडंसं करू शकतो आपण, असं लक्षात राहू शकतो. आमचं टेक्निकल आहे, इतिहास नागरिकशास्त्र नाही. अरे बापरे, जबरदस्त. हां बरं, अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, आपण त्याचे उत्तरं देण्याचा एक प्रयत्न करू थोडासा. Okay, yes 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 yes. आता सुद्धा नाईंटी फाईव्ह मार्क पडू शकतात, आता सुद्धा नाईंटी फाईव्ह प्लस मार्क पडू शकतात का मित्रांनो? मित्रांनो जगामध्ये काही अशक्य नाही आहे, पडू शकतात, पण तेवढी मेहनत तेवढी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला नुसतं आपण फक्त बोलून चालणार नाही की बाबा मला नाईंटी फाईव्ह प्लस मार्क पडणार आहे, नाईंटी फाईव्ह प्लस मार्क पडणार आहे, बोलून चालणार नाही. मेहनत घेणं गरजेचं आहे, प्रयत्न करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला इतकी काही गोष्ट अचीव करत करू शकता तुम्ही. पण तुम्हाला पूर्वपरीक्षेमध्ये किती मार्क पडलेले आहेत? पूर्वपरीक्षेमध्ये जर का पस्तीस छत्तीस मार्क तर तुम्ही नाईंटी फाईव्हपर्यंत कसे जाल? हां, पूर्वपरीक्षेमध्ये सेवन्टी फाईव्ह टू एटीपर्यंत एखाद्या विद्यार्थ्याला मार्क आहे तर त्यांनी जर प्रयत्न केले तर तो आरामात नाईंटी फाईव्ह प्लस जाऊ शकतो. त्यांनी जर आज प्रयत्न केले तर तो नाईंटी फाईव्ह प्लस जाऊ शकतो. तशी स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे, तसं आपण नियोजन केलं पाहिजे आणि वेळ दिला पाहिजे तितका. ओके, येस, ठीक आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की आजची आजच्या चर्चेमध्ये मी काय जास्त बडबड करत बसत नाही, कारण तुमचा वेळसुद्धा महत्त्वाचा आहे, कारण तुम्हालासुद्धा अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, अभ्यास करा तुम्ही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो की आपलं ॲप आहे, तुमच्या सर्वांना माहिती आहे, आपलं एक ॲप आहे आणि त्या ॲपवरती तुम्ही जाऊन कोर्स परचेस करू शकताय. आणि ॲपवरती जाऊन तुम्ही साधारणतः एक मिनटं फक्त, हां, आपला ॲप जो आहे Creative Math Marathi app, तर तो ॲप आपण तुमच्यासाठी सुरू केलेला आहे. तर तुम्ही त्या ॲपवरती जा, प्ले स्टोअरवरती जाऊन Creative Math Marathi हा जो ॲप आहे तो डाउनलोड करा आणि त्या ॲपवरती जाऊनसुद्धा तुम्ही गणित शिकू शकता. त्या ॲपवरती आपण एक कोर्स बनवला तुमच्यासाठी, गणित भाग एक आणि दोनचा कोर्स बनवला आहे. त्याच्यामध्ये गणित भाग एक आणि दोनच्या प प्रकरणाच्या इम्पॉर्टंट व्हिडिओ, महत्त्वाच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट गणितांच्या व्हिडिओ आपण त्या कोर्समध्ये अपलोड करत असतो. रोज एक एक व्हिडिओ आपण अपडेट करतो आणि आठवड्यातून चार दिवस आपण लाईव्ह येतो. सध्या त्या कोर्समध्ये गणित भाग एकची दोन प्रकरणं आणि गणित भाग दोनची दोन प्रकरणं जी आहेत त्यांच्यातली इम्पॉर्टंट गणितं जी आहेत ती झालेली आहे. आता आपण दोन दिवसा आता उद्या परवापासून तिसरं जे प्रकरण आहे ते आपलं सुरू होईल. ओके, हळूहळू आपण जवळपास वीस फेब्रुवारीपर्यंत हा कोर्स जो आहे तो पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला जवळपास वर्षभर त्याच्यातल्या त्या व्हिडिओ बघता येईल. त्याच्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही कोर्स परचेस करता त्यावेळेस तुम्हाला वर्षभराचे व्हिडिओ तिथं बघायला मिळतील. तर तुम्ही जा, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीचं जे ॲप आहे ते डाउनलोड करा. प्ले स्टोअरवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीचं जे okay yes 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 okay हां क्रिएटिव्ह मॅथ्स हां येस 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 प्ले स्टोअरवरती ॲप आहे ॲप आहे ना क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी हे टाईप करा, तुम्हाला ॲप लगेच भेटेल. किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची जी लिंक दिली त्या लिंकवर क्लिक करून आपला जो ॲप आहे प्ले स्टोअरवरचा तो ॲप जो आहे तो तुम्ही डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. ठीक आहे, येस येस मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू. तुम्ही सर्वजण आजच्या ज्या व्हिडिओमध्ये होता पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण वेळ होतात त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. तर आता लवकरच आपण भेटू. उद्यापासून बऱ्याचशा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूबवरती येत राहतील. गणितासोबत इतरही प्रकरणांच्या व्हिडिओ आम्ही आपल्या यूट्यूबवरती अपडेट करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे मित्रांनो, लक्षात घ्या, मी आता जे चेक करतो आत्तापर्यंत जवळपास सतराशे ऐंशी मुलांनी आपला जो ॲप आहे तो डाउनलोड केलेला आहे. सतराशेच्या आसपास म्हणजे एक हजार सातशेच्या आसपास मुलांनी ॲप डाउनलोड केला आहे आणि जवळपास पस्तीस ते छत्तीस मुलांनी आपला जो कोर्स आहे तो परचेस केलेला आहे आणि त्याच्यावरती अभ्यास करत आहे.